मुंबई गोवा हायवेवरील पेण तरणखोप येथे होंडा कंपनीचे अधिकृत विक्रेते आणि पनवेल अलिबाग येथे होंडा कंपनीचे शोरूम तसंच वाहनांची विक्री, सर्व्हिस सेंटर, स्पोर्ट्स स्टोअर असलेले दशमेश होंडा कंपनीचे मालक यांनी आपल्या व्यवसायात अधिकची भरारी घेत नवीन दशमेश होंडा शोरूमचे आज मान्यवर उपस्थितांच्या समवेत रायगड जिल्ह्याचे आरटीओ अधिकारी महेश देवकाते यांच्या हस्ते फीत कापून उद्घाटन केले आहे. याप्रसंगी ओनर कोहली यांनी सुरू केलेल्या होंडा शोरूममधील वाहनांची लवकरच विक्री होऊन शोरूमचे मोठ्या शोरूममध्ये रूपांतर होण्यासाठीच्या शुभेच्छा आरटीओ अधिकारी महेश देवकाते यांनी दिल्या आहे. यावेळेस ओनर स्वरणपाल सिंग कोहली व तरण कोहली, झोनल इन्चार्ज रखी सायन, एरिया इन्चार्ज अविनाश सान, जनरल मॅनेजर सेलस नवीन झा आणि सर्व्हिस मॅनेजर राजू नायर, सरपंच दर्शना दिनेश पाटील उपस्थित होते.
आज दशमेश होंडा हे होंडा कंपनीचे अधिकृत विक्रेते आहेत. त्यांचा अलिबागमध्ये शोरूम आहे, पनवेलमध्ये शोरूम आहे. तसंच आज त्यांनी पेण इथं त्यांच्या कंपनीच्या वाहनांच्या सर्व्हिसिंगसाठी इथं सर्व्हिस स्टेशन उघडलेलं आहे. त्यासाठी आज मी उद्घाटनाला त्यांनी बोलवलं म्हणून आलो होतो. तरी इथं त्यांचा सेल वाढून त्यांच्या उत्तरोत्तर त्यांचं इथं मोठं शोरूम व्हावं आणि इथल्या सर्व ग्राहकांना त्याचे सेवा लाभावी यासाठी मी त्यांना शुभेच्छा देतो.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.